गोदावरी तुला आई म्हणू की शत्रू काही समजत नाही. गोदावरी तुला आई म्हणू की शत्रू काही समजत नाही. तूच लावलेलं वाळूक तूच मोडून खाल्लंस. तूच लावलेलं वाळूक तूच मोडून खाल्लंस. काढून घेतलंस माझं गाव, बदल्यात ओटीत टाकलंस. चक्रधर एक ज्ञानेश्वर एकनाथांच्या लगबगीनं गजबे गजबजलेलं हे नगर. काढून घेतलंस माझं गाव, बदल्यात ओटी ओटीत टाकलंस. चक्रधर ज्ञानेश्वर एकनाथांच्या लगबगीनं गजबजलेलं हे नगर. तुझ्या काठावर राहून माझ्या वाट्याला आलंय हे उपरेपण. तुझ्या काठावर राहून माझ्या वाट्याला आलंय हे उपरेपण. तुझा कितीही रागराग केला तरी मला माहितीये, माझ्या अंगातलं रक्त सळसळतंय केवळ तुझ्या पाण्यामुळंच. तुझा कितीही रागराग केला तरी मला माहितीये, माझ्या अंगातलं रक्त सळसळतंय केवळ तुझ्या पाण्यामुळंच. तुरीची शेंग तोडतानाही हजारदा विचार करतो मी, वाटतं लेकरू तुटून जाईन आईपासून. तुरीची शेंग तोडतानाही हजारदा विचार करतो मी, वाटतं लेकरू तुटून जाईन आईपासून. माझ्याच्यानं ताटातूट पाहवत नाही, माझ्याच्यानं ताटातूट पाहवत नाही. तू तर माझी माती काढून घेतलीस, पण माझं काळीज जित्त जागतं ठेवलंस. तू तर माझी माती काढून घेतलीस, पण माझं काळीज जित्त जागतं ठेवलंस. तू वाहून आणलेल्या गाळात उगवलेल्या शाळूवरच भरलंय आमचं पोट. तू वाहून आणलेल्या गाळात उगवलेल्या शाळूवरच भरलंय आमचं पोट. आम्हाला पोटा पाण्याला लावलंस, आम्हाला पोटा पाण्याला लावलंस. मी तुझ्या खाल्ल्या मिठाला कधीच उलटणार नाही. मी तुझ्या खाल्ल्या मिठाला कधीच उलटणार नाही. रोज येऊन बसतो तुझ्या काठावर, रोज येऊन बसतो तुझ्या काठावर. एकनाथांच्या समाधीला खेटून वाहणारी तू किती मायाळू दिसतेस. रोज येऊन बसतो तुझ्या काठावर, एकनाथांच्या समाधीला खेटून वाहणारी तू किती मायाळू दिसतेस. पण तुझं थकलेल्या म्हातारीसारखं फरकत फरकत चालणं बघून काळीज तुटायला लागतं. पण तुझं थकलेल्या म्हातारीसारखं फरकत फरकत चालणं बघून काळीज तुटायला लागतंय. एक नाही हजार गाव बदलले तरी माणसं कसंबसं राहतात तगून. एक नाही हजार गावं बदलले तरी माणसं कसंबसं राहतात तगून. नदीला जमतं का हे, नदीला जमतं का हे की नदी ही म्हातारी होऊन मरून जाते एक दिवस. की नदी ही म्हातारी होऊन मरून जाते एक दिवस. चंद्रकोरीसारखं तू घेतलेलं वळण, ज्याची भुरळ पडली होती गाथा सप्तशतीतल्या अनोळखी लोककवीला. चंद्रकोरीसारखं तू घेतलेलं वळण, ज्याची भुरळ पडली होती गाथा सप्तशतीतल्या अनोळखी लोककवीला, ते आता गळफा गळफासासारखं आवळलंय तुझ्या भोवती. ते आता गळफासासारखं आवळलंय तुझ्या भोवती. राक्षसी जेसीबींचे दात पोट फाडून लुचून खातायत आतडे. माझ्या डोळ्यातलं पाणी खंडता खंडत नाही.
राक्षसी जेसीबींचे दात पोट फाडून लुचून खातायत आतडे. माझ्या डोळ्यातलं पाणी खंडता खंडत नाही. मी हे रोज पाहतो आणि चोरासारखा घरी परततो. मी हे रोज पाहतो आणि चोरासारखा घरी परततो. गोदावरी मला माफ कर, गोदावरी मला माफ कर, तू माझ्या शिक्यातली भाकर संपू दिली नाहीस कधीच. गोदावरी मला माफ कर, तू माझ्या शिक्यातली भाकर संपू दिली नाहीस कधीच. आणि मी मात्र तांब्याभर पाणीही देऊ शकलो नाही तुला. आणि मी मात्र तांब्याभर पाणीही देऊ शकलो नाही तुला. धन्यवाद.